बहिणाबाईंनी कधी शाळेचं तोंड पाहिलं नाही ना, त्यांचं नाव आपल्या खानदेशाचा युनिव्हर्सिटीला देण्यात आलं मायबाप हो. कवयित्री बहिणाबाई चौधरी, नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी, उत्तर महाराष्ट्र युनिव्हर्सिटी मायबाप. हां, आपल्या खानदेशाचं वैभव म्हणजे साधं वैभव नाही आहे. खानदेशाचं वैभव म्हणजे साधं वैभव नाही आहे. अहो, खानदेशामध्ये जन्माला आलेल्या या मायमाऊलीने रचलेल्या कवितांवरती एक एका ओळीवरती लोक पीएच डी करतायत, आपला परिपाठ सादर करतायत. बहिणाबाई काही साधारण नव्हते, साधारण होते का? किती मोठी मनाची प्रगल्भता होती त्यांची, किती मोठे विचार होते, किती मोठी दूरदृष्टी होती. त्यांनी मनाला ओळखलं, मनाला पाहिलं, जे मन आपल्याला कधीही दिसत नाही, आणि त्यांनी मनाच्या बाबतीत लिहिलं. काय म्हणतात बहिणाबाई? मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिर येते पिकातच, मन वढाय वढाय. मनावरती लिहिलं मायबापू, जे मन कधीच कोणाला दिसत नाही, बहिणाबाईंना दिसलं. ज्यांनी कधी शाळेचं तोंड पाहिलं नाही त्या त्या बहिणाबाईंना मनावरती कविता लिहावीशी वाटली आणि त्यांनी सांगितलं मन कसं आहे, या मनाला कितीही अडवण्याचा प्रयत्न करा, मन कधीही स्थिर राहत नाही.